मी मुंबईवरनं आलो आणि मुंबईवरनं आमचं विमान उडाल्यानंतर आम्ही तिघही मंत्री अथांग समुद्र पाहत होतो आणि विचार करत होतो हा किती मोठा समुद्र आहे त्यावेळी आम्हाला कल्पना नव्हती की या ठिकाणी सप्ताहाला आल्यानंतर जनतेचा समुद्र देखील आम्हाला पाहायला मिळेल ज्यावेळी हेलिकॉप्टरने उतरत होतो त्यामुळे मी दोघांनाही दाखवलं बघा त्या समुद्रापेक्षाही मोठा हा भाविकांचा समुद्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय एकशे अठ्याहत्तर वर्षाची ही परंपरा सप्ताहाची जी सद्गुरू गगनगिरी महाराजांनी सुरू केली गंगागिरी महाराजांनी सुरू केली आणि आज रामगिरी महाराज अतिशय समर्थपणे गंगागिरी महाराजांची ही परंपरा या ठिकाणी चालवतायत मागच्याही काळात मला येण्याची संधी मिळाली त्याही वेळेस मी बघितलं इथली शिस्त इथली भाविकता आणि सगळ्यात महत्वाचं इथे ज्यावेळेस प्रसाद घेतला जातो त्यावेळेची जी काही या ठिकाणची तत्परता आहे या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं जगापेक्षा वेगळ्या आहेत म्हणजे जर आपण विचार केला तर याचाही एक गिनिस रेकॉर्ड तयार होऊ शकतो अशा